नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शासकीय यंत्रणेचा अंकुश नसल्याने सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाचे धुळे शहरासह जिल्ह्यात सर्रास उल्लंघन होताना दिसते. त्यामुळे धुळेकरांच्या मनातील तीव्र भावनांचा वेध घेत IMA या डॉक्टरांच्या वैद्यकीय संघटनेने दणदणाट करणाऱ्या डीजेवर कठोर कारवाई करीत बंदी आणावी, तसेच पोलीस प्रशासनाने केलेली बंदी जुगारून डीजे वाजवणाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणी करीत धुळे शहरातून IMA या डॉक्टरांच्या संघटनेच्या वतीने भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चामध्ये अनेक शाळकरी विद्यार्थी, bar association, medical association, CA तथा व्यापारी संघटना मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या आजच्या या मोर्चाला धुळेकर नागरिकांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला, कल्पनेच्या बाहेर प्रतिसाद दिला. म्हणजे धुळेकर नागरिकांमध्ये डीजे विरोधात आणि ध्वनी प्रदूषणाविरोधात किती खतखत होती ती आता दिसून आली. सर्व राजकीय पक्षांनी याची दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे. याच्या पुढे उत्स्फूर्तपणे डीजे या शहरातनं हद्दपार व्हायला पाहिजे ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आम्ही कोणी डीजेच्या विरोधात नाही, धर्माच्या विरोधात नाही. या सगळ्या गोष्टी राजकारणाच्या पलीकडच्या आहे. सगळ्यांच्या आरोग्यासाठी हे आवश्यक आहे. आमची अशी इच्छा आहे की डीजेच्या विरोधात राजकीय पक्षांनी सुद्धा सक्रिय पाठिंबा द्यायला पाहिजे आणि त्यांनीच उतरायला पाहिजे या गोष्टीमध्ये. इंडियन मेडिकल असोसिएशनचं हे कामच नाही कुणाच्या विरोधात काम करायचं. जेव्हा लोकांच्या प्रकृतीवर घाला पडायला लागला, कान बहिरे व्हायला लागले आणि हे आमच्या निदर्शनात आलं, हे सांगून सुद्धा डीजे बंद होत नाही, त्याच्यामुळे आम्हाला हा मूक मोर्चा काढावा लागला. आम्ही कुणाच्याही विरोधात नाही. राजकीय पक्षांना सगळ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही राज्यकर्ते आहात, तुम्ही आमच्यावर राज्य करता आहात, तर तुम्ही या गोष्टींमध्ये तुमचा पूर्ण सहभाग असायला पाहिजे आणि तुम्हीच हे बंद करायला पाहिजे.
आमच्या मोर्चाचा उद्देश हा या ध्वनी प्रदूषणावर आळा घालणं हा सगळ्यात महत्त्वाचा होता. डॉक्टर म्हणून आम्ही ज्या वेळेला या बाजूला असतो त्यावेळेला अनेक गर्भवती महिला ज्या प्रेग्नंट असतात आणि त्यांना प्रचंड त्रास होत असतो, अनेक नवजात अर्भकं ज्यांना या आवाजाचा प्रचंड त्रास होत असतो, अनेक पेशंट जे हृदयाच्या आजाराचे ग्रस्त असतात, डायबिटीसचे असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्सिडेंटचे असतात, सिरियस असे ICUमध्ये ॲडमिट असतात, अशा सगळ्यांना या आवाजाचा प्रचंड त्रास होतो. उत्सवाचं स्वरूप हे अतिशय चांगलं असलं पाहिजे, प्रसन्न वातावरणात असलं पाहिजे, सगळ्यांना एकत्र घेऊन एकोप्याचं असलं पाहिजे, समाज उत्थानाचं असलं पाहिजे, प्रबोधनाचं असलं पाहिजे, ना की ते समाजातल्या कित्येक दुर्बल घटकांना त्रास देणारं असायला हवं. आणि याच्याचसाठी आज डॉक्टरांनी जे आवाहन केलं होतं, IMA संघटनेने जे आवाहन केलं होतं, त्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्व शाळांचे विद्यार्थी हे उत्स्फूर्तपणे या या मोर्चामध्ये, मूक मोर्चामध्ये सहभागी झाले. CA association असेल, विश्व हिंदू परिषद असेल, निमा संघटना असेल, इंडियन डेंटल असोसिएशन असेल, बार असोसिएशन असेल आणि असे कित्येक CA संघटना असतील, अशा सगळ्यांनी आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन असेल, या सगळ्यांनी अभूतपूर्व अशा पद्धतीनं या गोष्टीला पाठिंबा दर्शवलेला आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.